गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आज आपण आलेलो आहोत मुंबई पोलिसांचा राजा, वरळीचा महाराजा अशी ख्याती असलेल्या या गणरायाच्या चरणी. तर आपण आता थोड्याच वेळात गणरायाचे दर्शन घेण्याकरिता आतमध्ये एंटर करणार आहोत आणि सुबक अशी गणेशाची आरास आणि गणेश मूर्ती बघण्याकरिता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. चला तर मग आपण जाऊया मुंबई पोलिसांच्या राजाकडे. माझ्या पाठी आपण बघू शकता ही सुबक अशी गणेशरायाची मूर्ती या ठिकाणी विराजमान झालेली आहे आणि मुंबई पोलिसांच्या राजाचं हे अकरा अकरा दिवसाकरिता या ठिकाणी राजा विराजमान आहेत आणि सर्वस्वी या मिरवणुकीचा मान आणि आगमनाचा मान सर्वप्रथम मुंबई पोलिसांच्या रायाची मूर्ती या ठिकाणी बघू शकता. या मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून आपण या मंडळाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. तर मला सांगा, या मंडळाचे यंदाचे किती वर्ष आहे?
यावर्षी शहात्तर वर्ष आम्ही साजरा करतोय. आम्ही गेले शहात्तर वर्षापासून खूप मोठे उपक्रम साजरे करतो आणि या बाप्पाच्या आशीर्वादाने आमचे पोलीस बांधव, सगळ्या वर्ग, लहान मोठं मोठ्या भक्तिभावाने आपला आपला सण साजरे करतात आणि असाच हा धूमधडाक्यात आपण उत्साह साजरा करतो. यावर्षी बाप्पाची आकर्षक मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. मंडळाच्या वतीने डेकोरेशनचे आयोजन करण्यात आले. खूप मोठे मोठे उपक्रम, आरोग्य शिबिर, बरेच उपक्रम आपल्या पाच दिवसात राबवण्यात येणार आहेत.
आणि या मंडळाचा यंदाचा जो देखावा उभारण्यात आलेला आहे त्याविषयी त्याबद्दल थोडक्यात माहिती.
माझ्याबद्दल या गोष्टीबद्दल मी विनोद मुद्दा उपाध्यक्ष सांगतो.
सर, या मंडळाचा जो देखावा आहे तो कुठल्या थीमवर आधारित आहे यावर्षीचा?
यावर्षी आपण युनेस्कोने जे महाराष्ट्रातील बारा किल्ले घोषित केलेले आहेत ते आपण इथे साकारलेले आहेत. आपण यावर्षी शिवाजी महाराजांची सर्वांनी प्रेरित होऊन ते आपल्याला यावेळी युनेस्कोने जे मानांकन दिलेलं आहे महाराष्ट्राला आणि आपलं महाराष्ट्राचं नाव मोठं करण्यासाठी आपण यावर्षी तो देखावा साकारलेला आहे.
या मंडळाचं जे मूर्तिकार आहे त्या गणपती रायाची
श्री पोहेकर, परेल वर्कशॉप येथील श्री पोहेकर यांनी ही मूर्ती साकारलेली आहे.
आणि ह्या मंडळाचं खास आकर्षण काय असतं?
याचं खास आकर्षण म्हणजे आपल्याला सर्वांना ज्ञात असेल की गणेशोत्सव म्हटलं की लालबाग हे लोकांना फक्त एवढंच लक्षात येतं, पण याचं खास आकर्षण असं आहे की हे हा गणेशोत्सव मंडळ सर्व मुंबई पोलीस म्हणजे पोलीस दलातील सर्व अधिकारी कर्मचारी एकत्र येऊन हा गणेशोत्सव साजरा करतात. आमचा मंडळाचं वरळी पोलीस कॅम्प सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असं नाव असून मुंबई पोलिसांचा राजा या नावाने प्रसिद्ध आहे. सर्व पोलीस कुटुंबीय तसेच पोलीस अधिकारी कर्मचारी एकत्र येऊन आपले कर्तव्य बजावून हे सर्व गणेशोत्सव साजरा करतील.
हे होते आपल्या मंडळाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. तर आपणही जरूर या पोलीस बांधवांना अ, अ, ड्युटीवरती असताना आणि आताचं जे सध्या चालू आहे जरांगे पाटील यांचं आंदोलन आणि जे काही गणेशोत्सव जो चालू आहे त्या काळात अहोरात्र झटणाऱ्या मुंबई पोलिसांना आपण एक सहकार्य म्हणून या ठिकाणी मुंबईचा राजा, अ, वरळीचा महाराजा या सा- साठी दर्शनाकरिता यावे आणि या दर्शनाचा लाभ जरूर घ्यावा. धन्यवाद.
चालू.